तर हॅलो गायज, welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर विषय असा आहे, आपण आहे आज सध्या यमुनोत्रीमध्ये म्हणजे आणि आपण जातोय आता यमुनोत्रीच्या ट्रॅकसाठी. तर ही होती आपण काल थांबलेली रूम काही अशा प्रकारे आणि आपण जातोय आता ट्रॅकला आणि सकाळचे वाजले 4:30. आणि विषय असा आहे की आपल्याला जाऊन तिथं जाऊन गरम कुंडामध्ये आंघोळ करायची आहे. तर let's go.
हो का, आता 7 ते 3.
या या या, पटकन या, पटकन या, पटकन या.
ज्यांच्या 3 टाळ्या सारख्या येत्याल ती विजेते असतील. आणि
वरी झोपायचं का खाली झोपायचं?
पुन्हा ऐका, पुन्हा राहिलेले 4 जे बरं एक सारखे जी 4 येतील ती विजेते असतील आणि राहिलेले 3 पुन्हा त्या तिन्हीत एक काढायचं. पुन्हा जी एक उतरल ती वरी झोपल आणि राहिलेले 2 खाली झोपतील. 3 अरे ना हो का, 1 2 3.
आता ही बघा.
झाली भांडण.
अरे म्हणजे हरली वा.
नाही रे, माझी पाठ दुखायला बरं झालं खाली आलो.
हे बघा, बर्फाचा पहिला डोंगर आपल्याला अशा प्रकारे दिसला आहे. यो, इथं आपली गाडी पकडलेली आहे पार्क आणि आता आपण निघतोय यमुनोत्री धामसाठी. आणि हे बघा, इथं एवढी खतरा थंडी आहे भाई, एकदम खतरा थंडी आहे. या हातात तर मी हँड ग्लोव्ह घातला, बट ह्या हातात कॅमेरा असल्यामुळं लय विषय खतरा आहे. हे बघा हे बघा, टट्टोचा पुरा हाल एकदम एकदम पॅक आहे.
पहाड दाखवलास का पहाड? पूर्ण हाल खराब झाला माझा तर. जाऊ आम्ही आता.
7 किलोमीटर यो. इथं पण काट्या आहेत हा. पण आपण वैष्णवदेवीला गेलतो ते कचरामधूनच काट्या सोबत ठेवलेल्या आहेत, कारण हे जे काटे आहे का एकदम लाईट वेट आहे आणि मजबूत पण आहे. आणि इथले जे काटे आहेत हा, ते थोड्या हेवी आहेत. विलोच्या कशा मजबूत तर असतात हा, पण थोड्या हेवी पण असतात हा. हे लाईट वेट अँड स्ट्रॉंग. आणि इथून तुम्हाला वर जायला असे घोडे पण आहेत आणि हे वाले ते पिट्टू पण आहेत. हे बघा. सरजी, काय म्हणता?
काय नाही, सुंदर सुंदर नजारा सुंदर आहे.
हा पहाडाचा व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला?
आणि थंडी पण तेवढीच आहे.
हे बर्फवाला पहाडाचा नजारा काय वाटतोय?
एकदम सुंदर, जसं की आपण HD photo मध्ये बघतो दुसऱ्या देशामध्ये गेल्यासारखं.
हा,
आपला भारत एवढा सुंदर असेल असं वाटलं नव्हतं मला, पण आज मी स्वतःच्या डोळ्यानं बघतोय.
येस.
खूप खूप मेरा भारत महान.
हे बघा, इथून हे शॉर्टकट रस्ता आहे जिथून आता तुम्हाला भाई ट्राय मारेगा. Let's go. इथून बाया विषयामध्ये गेलेत मास्तर. Let's try आपण पण. म्हणून आणि आपण हे बघा, हे शॉर्टकट ह्यांनी पण मारतात. Let's go.
हे बघा, हे पूर्ण फिरून यायचा विषय होता, पण हे इथून इथं डायरेक्ट ही व्ह्यू बघा फक्त काय हाय, कसला आउटस्टँडिंग. आणि बर्फला पर्वत जी हाय त्याच्या एक लेवलला आहेत ना ढग इथं, त्याच लेवलला ढग इथं, असला आउटस्टँडिंग दिसतंय, असला आउटस्टँडिंग, एकदम सॉलिड भाई, एकदम सॉलिड. हे बघा आता आपण तिकडे जातोय, आता 6 किलोमीटर असं तिकडे जातोय. बघा रस्ता ह्याच्या खालून आहे आणि डोंगर इकडे आहे, असा विषय आहे. आणि इकडून बघा आता सूर्यदेवाचं पण आगमन होतंय. विषय रानामध्ये आणि आपला चालू आहे एकदम विषयामध्ये कंटिन्यू ट्रॅक. हे बघा असे छोटे मोठे दुकानं मध्ये मध्ये आहेत. यो हो, हे बघा जे लिहिलंय ना भाई, कसला भारी लाईन लिहिलाय, धरती के स्वर्ग उत्तराखंड. कारण इथले जे व्ह्यू आहेत ना असले आउटस्टँडिंग आहेत, असले आउटस्टँडिंग की बस भाई. हे बघा, ह्याला स्वर्ग नाही तर काय म्हणायचं आणखी. हे पुढी पहाड, बर्फ, हा व्ह्यू, जिथून पाणी जातंय. बघा ह्याला काय म्हणायचंय, काय शब्द नाही भाई, शब्द नाही येत. असला असला विषय, नेक्स्ट लेवल विषय. हे बघा आता कसली खडी पहाडी आहे, इथून असं जायचंय आणि लगेच इथं जायचंय. हे बघा, हे बघा घोड्यावर बैल बसलाय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आणि तुम्हाला ह्या ट्रॅकसाठी काय काय कॅरी करायचे मेन म्हणलं तर
काठी,
हे एक काठी, रेनकोट, आणि आम्ही स्वतः ड्रेस वगैरे घेतला, कारण आम्हाला तर वरीच आंघोळ करायची आहे. जे कुंड आहे गरम पाण्याचा त्याच्यामध्येच आम्हाला आंघोळ करायची आहे, त्याच्यामुळं आम्ही ते पण घेतला. आणि रेनकोट सगळ्यात महत्वाचा आहे, कारण इथं पावसाची शक्यता कधी बी आहे, कधी पण पाऊस येऊ शकतोय. बर्फ या टाइम आता आम्ही तर उन्हाळ्यात आलोय त्यामुळे इथं बर्फ नाही, बट डिसेंबर आणि जानेवारीमध्ये येणार असाल तर इथं हे सगळं तुम्हाला ना बर्फानं भरलेलं दिसेल. आता आपल्याला चलायचं आहे फक्त 3.5 किलोमीटर आणि आता इकडं. आणि या ट्रॅकला अजून जास्त एक्साइटेड आणि एकदम भारी बनायला फील म्हणजे हे साईडची यमुना नदी, जे की एकदम आउटस्टँडिंग. जिथून आपण निघालात तिथून आपल्याला आहे ना, इथून तिथून राईट साईडला आहे. हे बघा, हे बघा,
आणि खास गोष्ट म्हणजे या नदीचा आवाज, कसला भारी आवाज आहे.
त्याचा आवाज आहे ना, म्हणजे एक एकदम भारी फील देते.
कानाला शांती, पीस, एकदम शांती मनाला.
आपण एका साईडला चाललो आणि राईट साईडनं यमुना नदी चालली आहे. वाव, एकदम नेक्स्ट लेवल भाई.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी,
आगे वाले पीछे वाले जोर से बोलो बोलो यमुना मैया की बोलो यमुना मैया की
जय, जय, जय यमुना मैया,
जय यमुना मैया.
नाही, एकदम शांततेत ऐका आता इथला आवाज बघा. इकडे घोड्याचा, इकडे यमुना माता. खालून सगळा रस्ता निघालाय बरं, सगळा खालून इथून रस्ता निघालाय. आणि हे तर पडलं चुकून तर वापस यायला फक्त एकच रस्ता आहे. कसला खतरा विषय आहे. हे बघा यमुना नदीचा एकदम क्लिअर व्ह्यू आणि एकदम भारी व्ह्यू इथून बघा. आता मला मोबाईल पडायचं भीती वाटेल आहे, त्याच्यामुळे एकदम शिस्तीत दाखवतोय मी. हो, इथून इकडे जायचा रस्ता आहे आणि आपले पोरं बघा इकडं इथं गेलेत फोटो काढायला. आता राडा फोटो आपण काढायचा आहे. यो एकदम सॉलिड सॉलिड फोटो काढायचे. आणि हे इथून वर जायचा पूल, लोकेशन बघा कसलं भारी आहे. आणि इथं येणार आहे आपली रील, एकदम सॉलिड वाली रील, जी की आपल्याला इंस्टाग्राम वर भेटेल. हे बघा या दगडावर आपण जाऊन थांबणार आहे. आपण खाली होतो तो कसली खतरा थंडी वाजत होती. आता चलून चलून थंडीच गेली आहे, कारण एवढा चालला असला खतरा रस्ता, परत थंडी गेली आहे. कानाचं सगळं काढावं लागलं. ए लावून ये की दादा, अरे जोरसं ने ना.
वाटते का गेली का गोळी?
आणि बघा इथं सरकारी इमर्जन्सी साठी सर जी हाय कर दो एक बार. या इमर्जन्सी के लिए आपको कुछ लगा तो इधर मिल जाएगा.
मराठी चॅनल आहे.
आपलं मराठी आहे. <laughs> तर इथं काय तुम्हाला लागलं वगैरे तर हे गोळ्या वगैरे देतात. कोणाचं डोकं वगैरे दुखत असेल तर इथं इमर्जन्सी साठी आहे. अरे त्यांना बी कळावं म्हणून म्हणत होतो मी, म्हणजे हाय केला त्यांना कळावं की बुवा का बरं हाय केला आहे. यो एवढा टाइम लागलाय, पण याचा एक प्लस पॉइंट आहे, यावेळेस पाय दुखणं होतं इथं आल्यावर, पण तिथं वैष्णोदेवीला पाय पण खतरा दुखत होते आणि दम पण जास्त लागत होता. इथं तसं काय विषय नाही. आणि बघा अजून आपल्याला तेवढ्यावर जायचंय तिकडं. हो, आणि चालण्यामुळे मी थंडी वाजत नाही, एकदम राडा विषय आहे. वय कसलं खतरा वय नेले असल्या खतरा चढाईमध्ये. हा जय बरं बाबा, ओहो जय बाबा भैरवनाथ बाबा की.
बाबा की जय.
आणि 1 किलोमीटर अलीकडे इथं भैरव बाबाचं मंदिर आहे, हे बघा. आणि आपल्याला आणखी पण अजून 1 किलोमीटर ट्रॅक म्हणजे काय आणखी कमी नाही.
चालतो रे. फायनली आपण यमुनोत्रीच्या 500 मीटर दूरवर अंतरावर पोहोचलो. आणि हे बघा तिथं धुई ढग किती खाली दिसले. यो हे बघा इथं आहे मंदिर. आणि आपण तेवढ्या लांबून आलो, इकडून ह्या साईडनं आलो होतो. तिथं अगोदर तर त्यांनी ते आपला यात्राचं जे कार्ड होतं ते अगोदर चेक करून घेतलं, ते चेक करून घेतलं आणि आपल्याला मला एंट्री दिली. तर आता आपल्याला जायचं आहे आंघोळ करण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवतो इथं गरम पाण्याचा कुंड आहे, गरम पाण्याचा कुंड. सगळ्या साईडने थंड हवा, थंड पाणी आणि मधातच गरम पाणी. असं कसं पॉसिबल आहे? तर हे फक्त हे आता मला नाही माहिती, तर हे देवाची कृपा की काय म्हणावं ते मला पण नाही माहिती. तर तुम्ही फक्त व्हिडिओ एन्जॉय करा. आता वाजले 12:30 आणि आता यमुनोत्रीमध्ये चालू आहे छोटे म्हणजे बारीक बारीक पाऊस यायलाय. आणि आपली आता जस्ट झाली आंघोळ. जी पाणी होतं का कुंडातलं एकदम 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 गरम होतं. आणि तुम्हाला सांगतो की पाणी एवढं गरम आहे की त्याच्यामध्ये गार पाणी सोडलंय. म्हणजे विचार करा ती पाणी केवढं गरम आहे आणि ती सगळं पाणी नॅचरल आहे. आता ती दैवी शक्तीचाच कमाल म्हणायची. म्हणजे ती कसं येतंय मी पण त्याची माहिती घेणार आहे. इथं जी रहिवासी आहेत त्यांना मी, इथले दुकानदार आहेत, मी त्यांना पण विचारणार आहे की म्हणजे याचा राज काय आहे. आपण गुगलवर पण सर्च करून चेक करू. तर चला आता आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. सगळे झाले आहेत, सगळे रेडी पण झालेत. तर आता जाऊ दर्शनाला. आणि मी तुम्हाला जे सांगितलं होतं की कुंडामध्ये जी गरम पाणी येतंय ती बघा डायरेक्ट नॅचरल येत आहे आणि डायरेक्ट पहाडामधून येत आहे. हे बघा, हे इथून येतं पाणी हे, आणि हे पाणी तिथं खाली जातंय. तिथं इथंच खाली, इथं जी खाली कोपऱ्याला आहे ना इथं आहे कुंड आणि एकदम गरम पाणी आहे. आणि ही पाणी आहे ना म्हणजे जास्तच गरम आहे. आणि खालचं पाणी असं आहे की एवढं गरम पाणी तर आपण आंघोळीला पण वापरत नाही, कारण खालच्या पाण्याला का दुसरं गार पाणी सोडलंय, कारण ती एवढं जास्त पोळाले म्हणून. हे बघा ह्याच्यात तांदूळ पण टाकले. तर इथं बघा पाणी उकळतंय.
आणि तांदूळ टाकले.
हा? आणि इथंच आहे का तांदूळ आता टाकले होते असल्या रुमाल मध्ये, ते डायरेक्ट असे शिजले होते, म्हणजे एवढं गरम पाणी आहे. आणि मधून जे दाखवलं होतं ते पाणी बघा इथून येईल आणि इथून इथं चाललंय हे बघा. आणि हे आहे ते कुंड आणि इथून आणि इथून गार पाणी सोडलंय, कारण जे आंघोळ करायचं त्यांना पळू नये म्हणून. तर हेच पाणी एवढं गरम आहे की वाफा निघाला त्याच्यातून. आणि सध्याचं इथलं वातावरण एकदम थंड आहे, एकदम थंड आहे. हे बघा सगळ्यांनी टोपी वगैरे घातलं. आणि अशा प्रकारे आपलं झालं दर्शन झालं आहे डन.
जसं की सगळ्या ठिकाणीच मोबाईल अलाउड नाही, तर या पण ठिकाणी अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आपण काढला नाही. तर आपण आत्ता आपण मंदिरातले दर्शन वगैरे घेऊन आलो. आणि मेन तुम्हाला माहिती आहे का, आपण कुठं पण जातोय तिथला एक मेन विषय असतोय, म्हणजे इथला यमुनोत्रीचा असा विषय आहे की मग अशी कुठला आहे तुम्ही?
पिंपरी, पिंपरी पुणे, पिंपरी चिंचवड.
ओके ओके, चालते, बरं बरं, चालते चालते.
तुमचं रील्स काढायचं काम चाललंय का?
हा नाही, व्हिडिओ बनवतोय, लोकांना सांगतोय माहिती की यमुनोत्री नदी आहे ना, उगम इथून होतोय, बरोबर आहे का?
हा हा. हम्म.
हे त्यांना सांगतोय मी.
असं.
हा, तर विषय असा आहे बघा, यमुनोत्री नदीचं तुम्ही कधी पण नाव ऐकलात तर विषय की हे बघा, इकडल्या तिन्ही साईडनं डोंगर आहे आणि त्यांचा उगम, यमुनोत्रीचा उगमच झालेला इथून. तर पावसामुळे आपली अवस्था सध्या अशी झालेली आहे, एकदम पॅक. आणि आपण निघतोय आता आपल्या गाडीकडे.
गाडीकडे.
Let's go.
चला चला तर मग गाडीकडे.
तर हा व्हिडिओ आपण इथपर्यंत ठेवू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. यो.